हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिंचोटी रोड दाखवलेला, तसंच मी तुम्हाला सांगितलेला एक दुसरा अजून एक रोड आहे मित्रांनो, जो पॅरोल भिवंडी रोड आहे. तो भिवंडीपासून वसईला कमसे कम पंचवीस किलोमीटर अंतर आहे मित्रांनो. तसंच तिथे खूप सुमसाम रोड आहे आणि बरेच काय प्राणी पण असू शकतात जे अपघात करतात. तसंच आपण पाहूया. आणि खूप सारे विहिरी आहे, छोटे छोटे गाव आहे. सुरुवातीला आपल्याला गाव पाहायला भेटेल आणि नंतर आतमध्ये खूप काही जंगल आहे मित्रांनो. चला मग आपण पाहूया. चला आपण निघूया पुढे. मग बोलतात मित्रांनो की तो भूतिया रोड आहे असं इकडचे लोक बोलत होते, पण आपल्याला आयडिया नाही, पण आपण जाऊन बघूया. मी तर बऱ्याच वेळा गेलो आहे, थोडासा सुमसाम तो वाटतो मित्रांनो, पण आपल्याला घाबरायचं नाही. चला मग आपण निघूया. चला
चला मग मित्रांनो, आपण पुढे निघूया. पंचवीस किलोमीटर आपल्याला खूप लांब जायचं आहे मित्रांनो. तसंच बराच वेळ झाला आहे. तर मला सुरुवातीलाच एक विहीर भेटली, दोन पोरं मस्त आंघोळ करत होते तिथं. इथून आपण सुरुवात करतोया. इथून आपल्याला पंचवीस किलोमीटर अंतर आहे, खूपच लांब जायचं आहे मित्रांनो. एक पार्सल घेतलं आहे मी, जे वसईला द्यायचं आहे मला. तसंच खूप सुमसाम रोड आहे का नाही ते आपण पाहूया पुढे गेल्यावर, कारण बऱ्याच वर्षानंतर मी येतो आहे. गेल्या वर्षी एकदा आलेलो, थोडा सुमसाम होता मित्रांनो. तसंच इथे सुरुवातीलाच बरेचसे गाव लागतील. खूप सुंदर मित्रांनो हा रोड आहे आणि या रस्त्यावर बरंच काय आहे. हा मस्त मोठा बंगला आहे, पहिलाच बंगला आहे आणि बरंच काय या रस्त्यावर भेटेल तुम्हाला. नदी आणि धबधबे पण आहेत, डोंगर भाग पण कमी आहे, पण हा एक खूप निसर्ग बघायसारखंच आहे मित्रांनो. या साईडला बरंच काय आतमध्ये गावात एवढं भारी भारी गाव आहे आणि हाय बरंच काय आहे. चला आपण जाऊया आता. तसंच मित्रांनो मी अजून एक गावात जाणार आहे. इथं भिवंडीच्या पुढंच एक गाव आहे मित्रांनो, पण आपण फिलहाल हे गाव बघूया. आणि गावामध्ये बरंच आता रस्त्याचं काम चालू आहे वाटतं, कारण हे खडबुडे रस्ते होते पहिले, जसं मातीचे दगडीचे असतात तसे, जसं ब्रिटिश लोकांनी ब बनवलेले रस्ते तसे. मित्रांनो इथे छोटे छोटे डबके भरल्यात मित्रांनो. आता पावसाळा चालू झाल्यामुळं छोटे छोटे भरपूर इथे डबके असतात, ते भरले जातात. आणि बरंच काय म्हणजे हा इथं नदी पण आहे, ते आपण बघूया थोड्याच वेळात. तसंच मित्रांनो इकडे आता छोटासा जंगल आहे, जंगलाच्या नंतर मग पुढे गाव येईल. अजून एक नदी पण आहे मित्रांनो, ती भरली असेल का नाही काय माहिती, पण आपण बघूया जाऊन. ती पूर्ण खाली नदी होती. आणि इथे पण बघा मित्रांनो, हा पण डबका भरला आहे मित्रांनो, खूपच सुंदर आहे. बरंच काय म्हणजे आता चेंजेस झाला आहे मित्रांनो. उन्हाळ्याच्या टायमाला जरा वेगळंच होतं, आता हिरवंगार झाले. असाच हा एकदम छोटासा रोड होता मित्रांनो तेव्हा, पण आता मोठा केला आहे रोड, कारण की हा वसईला शॉर्टकट रोड आहे आणि सरकारने आता मोठे मोठे रोड बनवायला घेतल्यात. तसंच इथे पण आता डेव्हलप होईल आणि इकडच्या लोकांचं पण जरा जरा चांगलं होईल. म्हणजे बऱ्याचशा लोकांची जमिनी घे घेत्यात विकत हे लोकं. तसंच मित्रांनो मी पुढे गेलो पुढे गेलो तर बघतोय अजून जंगल काय संपाना, पण काय हरकत नाही. हा खूप मोठा जंगल आहे मित्रांनो. बरेचसे बघा इथे छोटे छोटे घरं आहेत, त्या साईडला बंगले आहेत आणि इथे आता इंडस्ट्रीज एरिया चालू होणार आहे, कारण बऱ्याचशे लोकांनी इथं जागा विकत घेतल्यात. खूप स्वस्तामध्ये त्यांना भेटली असेल म्हणून कदाचित घेतली असेल. तसंच मित्रांनो बघा हे मस्त घर आहे मित्रांनो इथे. पुढेच मित्रांनो अजून एक सिंगल रोड झाला आहे आणि रोडचं काम चालू होतं. मग थोड्याशा पुढे गेल्यानंतर मित्रांनो एक दुसरी विहीर भेटली मित्रांनो. आणि इथं बऱ्याचशा अशा विहीर भेटतात आपल्याला. आणि हा नदीचा ब्रिज आहे मित्रांनो. इथं ही जी नदी आहे मित्रांनो पूर्ण भरते, तशीच ही नदी अजून आपल्याला पुढं सेम भेटेल मित्रांनो, अशीच नदी आहे. ही जी नदी खूप मोठी आहे, पुढे पॅरल रोड आहे ना हा मित्रांनो, पूर्ण रोडची ही खूप मोठी नदी आहे. तसंच मित्रांनो इथं एक छोटासा बंगला टाईप होता, खूप सुंदर होता. आता पुढे थोडा जंगल वाट लागेल मित्रांनो. चला आपण थोडंसं पुढं जाऊया. पुढेच गेल्यानंतर मित्रांनो अजून एक नदी भेटली मित्रांनो. ही ही तीच जो ब्रिज मी तुम्हाला दाखवले ना मित्रांनो, तीच नदीला जॉईन होतो आणि इथं ती स्वच्छ नदी आहे, खूप सुंदर वाटली मित्रांनो. आता पुढे निघालो मी, तसं थोडंसं जंगल भाग लागला आणि हे रोड पूर्ण बनल्यात मित्रांनो, कारण गेल्या टायमाला मी आलेलो होतो एकदम कच्चे रस्ते होते आणि खराब होते आणि छोटासा रोड होता. मोठ्या मोठ्या गाड्या पण इथे यायला लागल्यात. पहिले अशा गाड्या परवानगी नव्हत्या इथं. तसंच मित्रांनो आता पुढे छोटंसं गाव पण आहे, सुंदर वाटायला लागले आणि हिरवंगार झाल्यानंतर अजूनच खूप छान वाटतं इथे, मस्त वाटले. अजून पुढे जाऊया आपण जरा. मोठे मोठे झाडं पण झाल्यात आता. हे जे झाडं उन्हाळ्यामध्ये एकदम छोटे होते, आता गवतच आहे ते, ते मोठे झाल्यात आता भरपूर. बरेच रोडचं काम मोठं झाल्यानंतर हे गाड्या आता मोठ्या मोठ्या गाड्या इथं फिरायला लागल्यात तशा, म्हणजे माल वाहतूक गाड्या ह्या सगळ्या. तसंच मित्रांनो इथे एक मोठे झाड आहे, ते रात्रीच्या वेळी एकदा मी आलेलो तसं सुमसाम वाटायचं, भुतिया झाड वाटायचं हे हे सगळे. आणि वेगळेच पक्षी ते ओरडायचे इथं. तिथं बघा मित्रांनो एक सुंदर घर आहे तिकडे, थोडंसं लांब आहे पण त्यांच्या शेतामध्येच ते लोकं त्यांनी घर बांधल्यात. मस्त आहे मित्रांनो, खूप छान.
आणि ब मित्रांनो आता रस्त्याचं काम डबल झालं आहे, तर मोठ्या मोठ्या गाड्या भरपूर यायला लागल्या तिथे. कारण मी गेल्या टायमाला आलेलो एकदम सुमसाम वाटत होतं आणि एकटा होतो मी, तर मला खूप मस्त वाटत होतं, कारण की गाड्याचा त्रास नाही, काय नाही, पा पो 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 आवाज पण नाही. तसंच काय हरकत नाही. आता गावात बरंच काय म्हणजे पाण्याचा, लाईटीचा पण प्रॉब्लेम असू शकतो आहे. आता हे रस्ता बनल्यानंतर मित्रांनो इंडस्ट्रीज बनतात, तर पाणी वगैरे सगळं चालू होईल इथं, पाईपलाईन वगैरे येईन, कारण पहिले पाईपलाईन नव्हती इथं मित्रांनो. तसं मित्रांनो ती एक नदी दिसली मला मित्रांनो, बघा ती पण भरली गेली आहे. आणि तीच नदी होती जी ब्रिज मी दाखवलेलं पहिल्या स्टार्टिंगला ब्रिज, तीच नदी आपल्याला कुठपर्यंत लागते आता बघूया आपण लवकरच. जरा पुढे जाऊया. इथं संपता संपता मित्रांनो शेती एवढी जास्त प्रमाणात होती की ती शेती संपतच नव्हती, पण खूप मस्त वाटत होती मित्रांनो, खूप मस्त वाटत होती. अजून पण आपल्याला बरेचसे लांब जायचं आहे मित्रांनो, पंचवीस किलोमीटर अंतर आहे. कमसे कम मी आता सात किलोमीटर अंतर पार केलं आहे. अजून इथं बघा हे शेती जे यांनी नांगरणं केल्यात हे पूर्ण भरल्यात मित्रांनो, आणि खूपच मस्त वाटायला लागले आता. अजून पण बरेचसे लांब जायचं आहे मित्रांनो, पण एकदम हिरवगार आहे इथं. आपण आतमध्ये अजून आतमध्ये नेक्स्ट टाईम येऊन आतमध्ये फिरू, आतमध्ये गावात जाऊ, विचारपूस करू. आता सध्या आपल्याला एक पार्सल द्यायचं आहे म्हणून आता बाहेरचा नजारा मी घेतला आहे मित्रांनो तसाच. हे बघा अजून ही तिसरी विहीर मित्रांनो. इथं बरेच विहीर आहे मित्रांनो, बरंच विहीर, कारण इथं पाण्याचे बरेच काही प्रॉब्लेम होत्या, पाईपलाईन नाही काय नाही, म्हणून इथं जास्तीत जास्त विहीर आहे जे पाण्याची बचत केली जाते. बघा यांच्या शेतामध्ये असे पाणी भरले मित्रांनो. आता हे लोक शेत पिकवतात. हे बघा अजून एक विहीर आली मित्रांनो. अशा किती विहीर आहे इथे, बरेच विहीर आहे. मी गेल्या टायमाला इथं थांबून थांबून या विहिरीचं पाणी पिल्याला थोडंसं वेगळं लागतं आहे, कारण आपल्याला फिल्टर करून पाणी प्यायची सवय लागली मित्रांनो, तर आपल्याला दुसरं पाणी जात नाही, पण हे विहिरीचं पाणी खरंच खूप छान लागतं. थोडंसं घाण आहे, पण आम्हाला जेव्हा आम्ही गावी होतो तर सवय लागलेली ती पाणी प्यायची, पण आता वेळेच्यानुसार बदलायला लागतं. बघा मित्रांनो तिकडे दिसते ते अजून एक गाव आहे, ते थोडंसं आतमध्ये आहे, रोडपासून थोडंसं लांब. आणि असे बरेचसे गाव आहे जे डोंगराच्या आतमध्ये गाव आहे मित्रांनो. गाववाल्यांची शेती पण भरपूर आहे मित्रांनो इथे. आणि इथे ही स्मशानभूमी आणि ही पुढे स्मशानभूमीला आता ब्रिज आहे आणि ती नदी पण आहे छोटीशी.
हा बघा, हा ब्रिज आहे, तीच नदी आहे सेम. सध्या ते नदीतलं पाणी घाण होतं मित्रांनो, जेव्हा कंटिन्यू पाऊस पडेल ती पूर्ण भरली जाईल नदी. तसंच पुढे आलो मित्रांनो, बरेचसे रस्त्याचे काम आता जल्लोषमध्ये चालल्यात, एकदम स्पीडमध्ये चालल्यात, कारण की बरेचसे गावात असे छोटे छोटे रस्ते खराब असल्याने प्रॉब्लेम पण होतो. आता सरकारने बऱ्याचशा ठिकाणी ह्या साईडला रस्ते बनवायचं काम चालू केलं आहे. एकदम शॉर्टकट तरीकेने आम्ही जाऊ शकतो असे रस्ते बनवल्यात. आणि इथे पण इथं एक सुंदर सुंदर घरं होते, जसे जुने घरं आपल्या माझ्या आजी आजोबाच्या काळाचे जे घरं होते कौलाची आणि मातीने भरवलेले, तसेच इथे घरं होते मित्रांनो. मला खूप मस्त वाटत होतं, कारण असे जुने घरे आता पाहायला भेटतच नाही मित्रांनो. तसंच अजून पुढं जाऊया आपण. आता इथून सुरुवात झाला मित्रांनो जंगल, फार मोठा जंगल आहे. इथून थोडंसं लांब लांबपर्यंत घरं नाही दिसणार मित्रांनो. आणि अशी फार्म हाऊस लावून ठेवल्या जी बंद आहे. आतमध्ये यांच्या झाडं वगैरे, पर्सनल फार्म हाऊस, मोठे मोठे झाडं आंब्याचे फणसाचे असे असतात आतमध्ये. तसं मित्रांनो हा रोड खूप लांब आहे आणि आता जरा रस्त्याचं काम पूर्ण मोठं झाल्यापासून जरा सुमसाम रोड आता एकदम भरला आहे आता. तसंच मित्रांनो पुढे गेलो तर मस्त एक नदी भरलेली मित्रांनो, आपण जरा जवळ जाऊन बघू. तसंच मित्रांनो खूपच लांब जायचं आहे मित्रांनो. मस्त वाटतं या साईडला असं हिरवंगार आणि जास्त गाड्यांचा आवाज नाही आणि अशा रोडवर जायला एक वेगळाच आनंद येतो मित्रांनो. आणि नैसर्गिक आणि पावसाचा दिवस आहे आज, काय पाऊस पडत नाही मित्रांनो, पण कंटाळा यायला लागला आहे, कारण पाऊस पडत असता तर अजून मजा आली असती. तसंच मित्रांनो इथं पुढे ही नदी जी आहे मित्रांनो पूर्ण भरली आणि पाईपलाईनचा पाईपलाईनची नदी आहे मित्रांनो. तिथं समोरच एक पाईपलाईन आहे, जी नदीमध्ये आता गाववाले खूप आनंद घ्यायला लागल्यात. खूप मस्त भरली आता. गेल्या टायमाला ही नदी पूर्ण खाली होती आणि बरेचसे लोक एन्जॉय पण करत होते. तसं मलाही जावंशी वाटलेलं एन्जॉय करायला, कारण ते पाणी पण जरा स्वच्छ होतं. पण मला एक पार्सल घेऊन जायचं आहे वसईला, मला एवढा
पण भरपूर लांब जायचं आहे मित्रांनो आणि थोडंसं आतमध्ये आलो आहे मी. तर तिकडे बघी बघू शकता त्या साईडला मित्रांनो तिकडे गाव आहे आणि मस्त शेतामध्ये घरं येते आणि त्यांचे स्वतःचे शेतं येते. आणि आताच ते लोकांनी पिकवाय काढले वाटतं, कारण पेरणी चालली आहे, काय चाललंय काय माहिती, पण मस्त आहे मित्रांनो, एक नंबर मला वाटायला लागले. तसंच अजून पुढं जायचं आहे मित्रांनो, पुढं गेलं अजून सुमसाम लागेल रोड, अजून काय लागला नाही. आता थोड्याच वेळात मी पोहोचेल तिकडे. चला मग आपण लवकरच निघूया.
पुढे गेल्या मित्रांनो मस्त शेतामध्ये काम चाललेलं आणि शेतामध्ये पाणी पण भरलेलं. तसंच इथं रस्त्यावर पण काम चाललेलं आणि बरंच काय म्हणजे कामं आता इथं पूर्ण करायला लागल्यात वाटतं. थोडंसं पुढं गेल्यावर ही नदी पण भरली मित्रांनो. आता हळूहळू जसा पाऊस पडेल तशी ही नद्या भरत जाईल. आणि या ब्रिजचं पण काम केलं वाटतं. हा सिंगल ब्रिज होता मित्रांनो मी आलो तेव्हा, आता हा डबल केला. करायच पाहिजे मित्रांनो, कारण नदीची वाट आहे. आता पावसाच्या टायमाला ही पूर्ण भरली नदी तर ब्रिज तुटला वगैरे तर अपघात होऊ शकतोय. तसंच झालं, बरंच काम झालं इथं. आता जरा पुढं नेऊया आपण, बघूया जरा. मित्रांनो हा पण रोड एकदम सिंगल रोड होता. आता डबल केल्याने जरा खूप म्हणजे खूप बरं वाटलं की बाबा गाड्या चालवायला पण प्रॉब्लेम नाही. आणि हा पूर्ण मित्रांनो इथे जंगल भागच होता. इथं बोलायचे की मित्रांनो की इथं वाघ बिबट्या असे यायचे इथे पहिले, कारण की हा पूर्ण गुजरातपर्यंत असाच जंगल आहे मित्रांनो सेम. बरेचसे लोक इथं भाजीवाले उभे राहतात, पण आज काय उभे नाही राहिले भाजीवाले किंवा आंबेवाले. तसंच मित्रांनो मी पुढे एका गावात आलो. इथं फक्त चार घरं होते मित्रांनो आणि इथं त्यांच्यासाठी एक विहीर होती, छोटीशी विहीर होती. ते लोक त्या विहिरीचं पाणी यूज करत होते. चारच घरं होते ते मित्रांनो, लांब लांबपर्यंत घरं नव्हते. एक कदाचित रिसॉर्ट पण बनलेला तिथं पुढं, पण तेवढ्याशा घराला चार घराला ती विहीर भरपूर झाली. त्यांना पाण्याची सुविधा पण कमी होती मित्रांनो. चार घराच्या इथं मी जेव्हा गेलेलो मित्रांनो तेव्हा तिथं एकच पोरगी होती, ती लाजत होती. चला मग पुढं निघालो मी. तसंच एवढं भारी वाटत होतं मित्रांनो. ते काय हा निराचं झाड पण होतं त्याच्या त्या साईडलाच मित्रांनो तो सुंदर डोंगर होता मित्रांनो. आणि तो असा पूर्ण ढगाने भरलेला. आणि हे एक गाव होतं मित्रांनो जे आतमध्ये होतं. रस्त्याच्या एकदम आतमध्ये बरेचसे गाव आहेत, त्याचप्रमाणे हे पण एक गाव होतं. मस्त वाटत होतं मला मित्रांनो, इथून जाऊशी पण वाटत नव्हतं. आतमध्ये गेलो असतो तर अजून मजा केली असती. काय हरकत नाही, आपण नेक्स्ट टाईम आतमध्ये जाऊया गावच्या आणि खूप काही पाहूया, कारण मला मी पण एक्साइटमेंट आहे. आणि इथं रस्त्याचं काम चालू असल्याने जरा प्रॉब्लेम पण होत होता.
तसंच ती गाडी पाठी गेल्यावर मी पण निघालो पुढं मग, कारण असे गाव मला माझ्या गावी गेल्यानंतरच भेटतात. तसंच मी पुन्हा एकदा गावी जाणार आहे मित्रांनो, आणि पाऊस एकदम पडल्यावर मस्त छान छान नजारे दाखवणार आहे. अजून एकदा मित्रांनो हे पण एकदम सुंदर गाव वाटत होतं, कारण यांचे घरं पण वस्ती पण मोठी होती आणि विहीर होती आणि समोरच जंगल होता मित्रांनो. तसंच त्या गा गावामध्ये खूप काय भेटलं मला पाहायला. आपण ह्या गावात पण पुन्हा कधीतरी येऊया. बरेचसे गाववाल्यांची खूपच जमिनी आहे इथं मित्रांनो, खूपच काहीतरी जमीन आहे. बघता बघता डोळे नजर संपत नाही तिथपर्यंत ते जमिनी होत्या मित्रांनो तशाच त्यांच्या. आपण थोडंसं अजून पुढं जाऊया
मित्रांनो. इथं रस्त्याचं भरपूर रस्ता पुढं पंचवीस किलोमीटर रस्ता खराब आहे मित्रांनो आणि खूपच जास्तच आता काम जोशमध्ये चाललं आहे, कारण आता ह्या वर्षीच मला वाटतं कदाचित हे काम केलं असेल, कारण हे जेव्हा रस्ते नव्हते बनले तेव्हा हा पूर्ण सुमसाम भूतिया रस्ता होता मित्रांनो. खूपच एकदम कोण कुत्रंसुद्धा इथे यायचं नाही, एकदम भयानक वाटत होता तेव्हा. पण आता जरा रस्त्याचं काम चालल्याने गाड्या वगैरे येतात तर पब्लिक वाटायला लागली. पण काही काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की इथं जास्त काय माणसं दिसत नाही. खूपच इथून पुन्हा वसईपर्यंत हा सुमसाम रस्ता आहे मित्रांनो जसं बघायला गेलं तर. तसंच मित्रांनो इथं एक ब्रिज लागला आणि ती एक नदी आहे आणि इथं पण जरा चिटकून घरं आहेत. अशी चिटकून लवकर घरं दिसत नाही मित्रांनो, खूप आतमध्ये घरं असतात, पण ही वस्ती आहे मित्रांनो गाववाल्यांची. तसंच आपण अजून पुढं जाऊया. आता हा नुसतं डोंगर भाग दिसला मित्रांनो आणि त्या डोंगराच्या इथं पाहून खूप सुंदर वाटत होतं, कारण की पूर्ण ढगं भरलेले, असं आभाळ आल्यासारखं होतं. पाऊस तर पडत नव्हता मित्रांनो, आज काल खूप पाऊस पडला, आज थोडंसं ऊन पडतंय. आणि इथं बघा मित्रांनो आता इंडस्ट्रीज गाड्या वगैरे बनल्यात, कदाचित काही वर्षानंतर इथं पूर्ण डेव्हलप पण होईल गाव पूर्ण. बरेचसे काही काही ठिकाणी मित्रांनो अशा गावामध्ये म्हणजे काही डेव्हलपमेंट नाही झालं, एवढी अशी शेती असूनसुद्धा. काय काय शेती मित्रांनो इथंही जेव्हा ही शेती पिकवली जाईल तेव्हा मी पुन्हा एकदा येईन आणि तेव्हा दाखवेल मित्रांनो. अजून दोन तीन महिन्यामध्ये ही शेती पिकून निघेल, पिकून तयार होईल मित्रांनो. तसंच इथं मित्रांनो एक बंगला होता, तो सुमसाम वाटत होता, त्या बंगल्यामध्ये कोणच नव्हतं सध्या.
पुढं जासपर्यंत मित्रांनो खरंच शेतीचं एवढी शेती आहे, शेतीचा आनंद घेतला मी, कारण की एवढं हिरवगार कुठे भेटत नाही लवकर असं पाहायला. तिकडे एक फार्म हाऊस होता मित्रांनो, तो थोडासा लांब होता आणि नवीनच बनवलेला. हा हा बघा हा फार्म हाऊस इथून आतमध्ये एकदम आतमध्ये गावापर्यंत जासपर्यंत फार्म हाऊस होता.
खूप आतमध्ये आलोय मित्रांनो आणि बरंच काय बदल झाला इथे. खूप काय लोकांनी फार्म हाऊस, हॉटेल आणि असं रिसॉर्ट वगैरे चालू केलं तिथं. बरंच काय सुमसाम रस्ता होता आणि ह्या रस्त्यावर आता खूप काय डेव्हलपमेंट झाले. तसाच पाठीमागं डोंगर भाग पण आहे, बरंच काय फिरायला येतं मित्रांनो, बघू शकता तुम्ही. खूप काय निराचे झाडं पण आहे आणि रस्त्याचं काम पण असं आता खूप जोशमध्ये चाललंय. पुन्हा सिंगल रस्ता होता आणि आता डबल रस्ता केला, तसंच बरं काय बदल झालाय. तर हा सुमसाम रस्ता आता भरलाच गेलाय, बऱ्याच गाड्या जातात. पहिले असे टेम्पो वगैरे इथे यायचे नाही, पण तरी बघूया आपण आता पुढे काय भेटतंय का आपल्याला.
पुढे मित्रांनो जाता जाता बघतोय तर नवीन पाईपलाईन टाकलेली मित्रांनो. म्हणजे इथं पाण्याची सुविधा जरा प्रॉब्लेम होता पाण्याच्या सुविधाचा, आता पाण्याची सुविधा इथं संपल, कारण ही बघा ही पाईपलाईन आहे पाण्याची, छोटीच पाईपलाईन आहे, जास्त मोठी नाही, पण काय हरकत नाही, कमसे कम लोकांना पाणी तर भेटेल. कारण विहिरीचं पाणी म्हणजे मित्रांनो पहिले प्यायचं म्हणून काय वाटायचं, पण आता पिऊ नाही शकत आपण. तसंच मित्रांनो खूप मस्त वाटलं मित्रांनो इथं फिरून. पुन्हा आपण येऊया इथं, कारण की आपल्याला पार्सल द्यायचं आहे आता.
तसंच आपला परळ रोड पूर्ण संपलाय मित्रांनो आणि आता पार्सल देऊन मी रिटर्न घरी जाणार आहे. आणि इथून एवढा भिवंडी पासून मी इथे येसपर्यंत मित्रांनो शेती काय लांब लांब पर्यंत संपली नाही, खूप मोठी शेती आहे. आणि ह्या रोडवर खूप काय बदल झालाय मित्रांनो. खूप कच्चा रस्ता होता, खराब होता, गाड्या चालवायला खूप त्रास होत होता. आणि बरंच काय म्हणजे इथे रिसॉर्ट, हॉटेल मोठे मोठे बरंच काय बनल्यात. नाही तर हा एवढा सुमसाम होता मित्रांनो, इथं बोलायचे भूतिया रस्ता आहे. खूप काय इथं लुटालुटी व्हायची आणि इथं प्राणी पण होते, अपघात पण व्हायचे. तसंच मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि पूर्ण सपोर्ट करा मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ पहा. पुन्हा पुन्हा इथे येऊया, मस्त गाव तुम्हाला पूर्ण दाखवतो आणि इथं मस्त रेसिपी बनवूया. चला मग भेटूया, बाय.